डोस दिल्यानंतर बाळाला ताप येईल का आणि बाळाचा पाय सुजेल का, आणि मग जर तसं असेल तर मग आम्ही लसीकरण पुढे ढकलू का, हा अनेक पालकांचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर बघूयात आता. होय, लस घेतल्यानंतर बाळाला तापसुद्धा येतो आणि बाळाचा पाय दुखतोसुद्धा, कधीकधी सुजतोसुद्धा. बा लसीतले घटक जे आहेत ते बाळाच्या शरीरासाठी फॉरेन ऑब्जेक्ट असतात, म्हणजे अननोन असतात. त्यामुळे बाळाचं शरीर जे आहे ते त्याच्याविरुद्ध रोगप्रतिकारशक्ती तयार करायला सुरू होतं आणि या रोगप्रतिकारशक्ती तयार करण्याच्या प्रोसेसचा एक भाग म्हणून बाळाला ताप येतो आणि कधीकधी बाळाचा पाय सुजतो किंवा दुखतोसुद्धा. तर हे स्वाभाविक आहे, पण सगळ्याच लसींनी सारख्या प्रमाणात ताप येत नाही. मग कुठल्या लसींनी जास्त प्रमाणात ताप येतो? तर दीड महिन्याची लस, अडीच महिन्याची, साडेतीन महिन्याची लस आणि दीड वर्षाचा आणि पाच वर्षाचा बूस्टर यांनी जास्त ताप येतो. पाय सुजतोसुद्धा आणि खूप दुखतोसुद्धा. पण इतर ज्या लसी आहेत त्यांनी जास्त प्रमाणात ताप येत नाही, कोमट ताप येऊ शकतो आणि पाय दुखत पण नाही. पण डॉक्टर काय करतात की बाळाला लस दिल्यानंतर एक औषध देतात ताप येऊ नये म्हणून. तर ते औषध जर आपण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तीन दिवस दोन दिवस दिलं तर त्या काळात बाळाला ताप येत नाही आणि बाळ हसत खेळत राहतं. त्याच्यामुळं ताप येतो म्हणून घाबरून जाण्याचं काही काम नाही आणि ताप येईल म्हणून लसीकरण पुढंही ढकलू नका, लसीकरण वेळेवर घ्या. धन्यवाद.